उदगीर शहरात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का. माजी नगराध्यक्षा उषाताई कांबळेंनी हाती घेतला घड्याळ. उदगीर विधानसभा निवडणूक महायुती व महाविकास आघाडीत मोठी चुरस होईल अशी अपेक्षा असताना 13 नोव्हेंबर रोजी बुधवारी रात्री 9 वाजता मुसानगर येथे काँग्रेस पक्षाच्या माजी नगराध्यक्षा उषाताई कांबळे यांनी माजी नगरसेवकासह अजित पवार गटात प्रवेश करून काँग्रेसला धक्का दिला. निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना उदगीर शहरात काँग्रेस पक्षाला मोठी खिंडार पडली आहे. माजी नगरसेवक राजकुमार भालेराव, माजी नगरसेवक श्रीरंग कांबळे, माजी नगरसेवक विलास शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून हाती घड्याळ बांधली.